अभ्यासाची संपली वेळ, खेळून झाले सगळे खेळ. अभ्यासाची संपली वेळ, खेळून झाले सगळे खेळ. काय करावे काही सुचेना, डोके झाले बंद. यूट्यूब वरती पाटी झळकली, मुक्तछंद मुक्तछंद.
नमस्कार मंडळी, मुक्तछंद यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी आपण खेळतोय शब्दखेळ. आज आपण खेळणार आहोत शब्दखेळ क्रमांक 8. हा शब्दखेळ तुम्हाला दोन खेळाडूंमध्ये किंवा दोन गटात कसाही खेळता येईल. आपल्याला अनेक बोर्ड गेमबरोबर एक छोटंसं वाळूचं घड्याळ मिळतं, हो ना? ते घ्यायचं. एका खेळाडूने दुसऱ्या खेळाडूला किंवा एका गटाने दुसऱ्या गटाला एक शब्द द्यायचा. त्या शब्दाच्या गटात कोणकोणते शब्द येतात याची समोरच्या गटाने किंवा समोरच्या खेळाडूने यादी करायची. शब्द दिल्यावर लगेच वाळूच्या घड्याळाची दिशा बदलायची. वाळू संपली की लिखाण थांबलं पाहिजे, हा मुख्य नियम. असं एकमेकांना गटासाठी कोणते बरं शब्द देता येतील? बघा हा, पालेभाजी हा शब्द दिला तर वाळूचं घड्याळ लगेच उलटं करायचं आणि दुसऱ्या गटाने लिहायला सुरुवात करायची. लाल माठ, पालक, मेथी, मुळा, अळू, चवळी, शेवग्याचा पाला, आंबाडी, चाकवत, घोळ, कुरडू. संपला वेळ, संपला, वाळू संपली. हां, मग हे शब्द मोजायचे आणि तो स्कोअर लिहून ठेवायचा. असे कोणकोणते बरं आणखीन शब्द देता येतील? मसाल्याचे पदार्थ, भौमितिक आकार, पाळीव प्राणी, फळं, फुलं, शैक्षणिक साहित्य, कवी, लेखक, रंग, वन्य प्राणी, मी वाचलेली पुस्तकं, असे कितीतरी देता येतील. एक डझनवर गट तर मीच तुम्हाला दिले, तुम्हाला आणखीनही सुचतील. मग दिवाळीच्या सुट्टीत अगदी भर उन्हामध्ये बाहेर जाऊन खेळायची गरज आहे की हा बोर्ड गेम खेळता येईल आपल्याला? तुम्ही हा खेळ खेळलात का? आणि तुम्ही कोणकोणत्या गटांमध्ये शब्द समोरच्यांना सांगितलेत हे मला नक्की कळवा. तुमच्या प्रतिसादाची मी वाट बघतीये. Stay tuned.